Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
गेल्या काही वर्षांमध्ये गाजलेल्या बार्शी तालुक्यातील सारोळे ग्रामपंचायतीला अखेर पूर्णवेळ सरपंच मिळाला आहे. सारोळे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सौ सुवर्णा सुशांत काकडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यामुळे आमदार राजाभाऊ राऊत यांच्या गटाची ग्रामपंचायतवर पुन्हा एकदा सत्ता आली आहे. दोन हजार वीस मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये आठ जागा जिंकूनही ओबीसी महिला पराभूत झाल्याने सरपंचपदी अपयश आले होते. सरपंच एका गटाचा, सत्ता एका गटाची अशा अवस्थेत थोडीफार कामे वगळता गावाची विकास कामे ठप्प झाली. त्यानंतर ओबीसी पुरुष सदस्य असलेल्या सुशांत काकडे यांनी राजीनामा दिला आणि पोटनिवडणूक लागली. त्यात त्यांच्या पत्नींना संधी दिली. बाळराजे गाटे प्रणित एकता ग्रामविकास आघाडीच्या सौ सुवर्णा सुशांत काकडे ह्या पोटनिवडणुकीत विजयी झाल्या होत्या. त्यानंतर जून तेवीस रोजी तत्कालीन आठ सदस्यांनी सरपंचावर विश्वास ठराव दाखल केला. तो मंजूर झाल्याने सरपंच पद रिक्त झाले. तत्कालीन सरपंचांनी जिल्हाधिकारीकडे अपील केले. मात्र वर्षभर सुनावणी झाल्यानंतरही त्यांचे बचाव अपील फेटाळण्याचे सरपंच निवडीचा मार्ग मोकळा झाला. अधिकारी मनोज कुमार संकपाळ अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया राबवण्यात आली. सरपंच पदासाठी सुवर्णा काकडे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे मांजरे यांनी जाहीर केले. यावेळी एकता ग्रामविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत गुलाल उधळत नवीन सरपंचांचे स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ नेते विलासदादा गाटे, पॅनल प्रमुख तथा उपसरपंच बाळराजे गाटे, माजी उपसरपंच जितूभाऊ चौधरी, माजी सरपंच शिवलिंग मुंबरे, आगतराव भोसले, बालाजी भाऊ निचळ, प्रकाश भैया गाटे, सतीश गाटे, पंढरी अण्णा भोसले, चंद्रकांत साबळे, बळीनाना गाटे, बाबा चौधरी तसेच सदस्या सौ मनीषा गाटे, रेखा साबळे, मथुरा गाटे, प्रेमला गाटे, अंकुश गाटे, राजाभाऊ जाधव, कोतवाल मसा साबळे, ग्रामपंचायत कर्मचारी विजय महापुरे, लक्ष्मण ठोंबरे आदींसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी आप्पासाहेब दळवी, बार्शी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.